ज्यांचं जन्मस्थळ आहे वाफगाव, त्यांचं नाव आहे होळकर यशवंतराव. त्यांना कशाची नव्हती हाव, त्यांना कशाची नव्हती हाव, पण त्यांनी उधळून टाकला होता आपल्या दुश्मनांचा डाव. आपल्या नेत्या होत्या राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी. आपल्या नेत्या होत्या राजमाता अहिल्या देवी. भूषणसिंह राजे आहे तुमच्या सर्वांचे नेते भावी. म्हणूनच मी आलेलो आहे तुमच्या गावी.